दामिनी सराफ यांनी स्वीकारला फैजपूरच्या नगराध्यक्षपदाचा कार्यभार, मान्यवरांसह सहकारी नगरसेवकांची उपस्थिती. नुकत्याच झालेल्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत फैजपूर येथून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार दामिनी पवन सराफ यांनी दणदणीत विजय संपादन केला होता. आज नवीन वर्षदिनी त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. याआधी गावातून भव्य दिंडी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी दामिनीताई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रभू श्रीराम यांच्या मंदिरात वंदन करून महापुरुषांना अभिवादन केले. यानंतर त्या नगरपालिका परिसरात दाखल झाल्या तेव्हा जोरदार आतषबाजी करण्यात आली. नगरपालिका प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर त्या नगराध्यक्षांच्या कॅबिनमध्ये दाखल झाल्या. विशेष बाब म्हणजे दामिनी सराफ यांच्या कन्येचा आज वाढदिवस असून याच दिवशी त्यांनी नगराध्यक्ष पदाचा कार्यभार स्वीकारला. या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी हिरालाल चौधरी, हर्षल पाटील, नरेंद्र नारखेडे आदींसह नवनिर्वाचित नगरसेवक आणि पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून फैजपूरच्या विकासाला गती मिळणार असल्याचा आशावाद व्यक्त केला, तर नगराध्यक्षांनी विविध कामांना गती देण्याचा संकल्प याप्रसंगी व्यक्त केला.
शहराच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प मनाशी घेतलेला आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देणे, जसे की स्वच्छ पाणी पुरवठा, गटारी, ड्रेनेज, रस्ते, आरोग्यसेवा यांना सक्षम करणे हा माझा पहिला ध्यास राहील. आणि शहरातली जी रखडलेली कामे आहेत, विकासाची कामे, ती गतीने पूर्ण करून नवीन विकास प्रकल्पासाठी शासनाकडून जास्तीत जास्त निधी आणण्यावर मी भर देणार आहे. आणि महिला, युवक आणि व्यापारी वर्गासाठी विशेष योजना राबवून फैजपूरला एक आदर्श, स्वच्छ आणि विकास भिमुख शहर बनवण्याचा माझा प्रयत्न राहील. तसेच सर्व नगरसेवक, अधिकारी आणि नागरिकांना सोबत घेऊन पारदर्शक आणि गतिमान प्रशासन देणे ही माझी पुढील वाटचाल राहील.